सद्गुरूंच्या प्रेरणेचा आणि वाचकांच्या प्रेमाचा सुवर्ण प्रवास सांगणारा एक अमूल्य टप्पा पत्रभेट मासिक यंदा साजरे करत आहे रौप्य महोत्सवी वर्ष. आमचे प्रेरणास्थान दत्तावतार पूजनीय विष्णुदास महाराज. यंदाचं वर्ष त्यांची 125वी जयंती आणि या निमित्ताने कोकण प्रांतातील वैशिष्ट्यांनी नटलेला पत्रभेटचा खास दिवाळी विशेषांक भार्गवभूमी आम्ही घेऊन आलो आहोत. गत 3 वर्षात 6 पुरस्कारांनी सन्मानित आणि महाराष्ट्रात झपाट्याने लोकप्रिय होत असलेला पत्रभेटचा यंदाचा दिवाळी अंक आकर्षक मुखपृष्ठात समृद्ध साहित्य विश्व घेऊन तुमच्यासमोर येत आहे. भार्गवभूमी या विशेषांकाचा गाभा आहे संत विचार. विदर्भ ते कोकणपर्यंत अनेक प्रथितयश लेखकांनी लिहिलेल्या संतचरित्रे, चिंतन आणि प्रेरणादायी लेखांचा हा अनमोल खजिना तुमच्या मनाला स्पर्श करेल. रत्नागिरीचा लाडका गायक प्रथमेश लघाटे यांची खास मुलाखत, प्रसिद्ध कवी प्रवीण दवणे यांची लख्ख चांदणी आणि चारोळी विश्वातील दमदार आवाज चंद्रशेखर गोखले यांची ममतेचा स्पर्श तुमच्या मनाला नक्कीच भिडतील. समाजसेवक अनिकेत आमटे यांचं हेमलकसातील वन्यजीवांशी असलेलं गाढ नातं, बोलणारे प्राणी सांगणारी प्राची चितळे जोशी यांचा लेख आणि यूट्यूबवर लोकप्रिय राजेंद्र भट यांची नक्षत्रबाग. तुमचं कुतूहल वाढवणारे अनेक अनोखे लेख या अंकात समाविष्ट आहेत. प्रसिद्ध लेखिका विनिता तेलंग यांचा सावित्री ते सोफिया ऑपरेशन सिंदूरवरील हृदयस्पर्शी लेख आणि अत्रे, पु ल देशपांडे यासारख्या थोर साहित्यिकांचे मार्मिक विनोद तुमच्या चेहऱ्यावर नक्कीच हास्य फुलवतील. परंपरा, विचार आणि आधुनिकतेचा सुंदर संगम हेच आहे पत्रभेट भार्गवभूमी विशेषांकाचं वैशिष्ट्य. रौप्य महोत्सवी वर्षाचा हा खास दिवाळी अंक वाचायलाच हवा. अधिक माहितीसाठी भेट द्या www.patrabhet.in.